महिना परिश्रमातून लाभाचा तितक्याच मोठ्या खर्चाचा. डोळ्यातून पडलेले अश्रू आणि नजरेतून पडलेली माणसं पुन्हा त्यांची स्वतःची जागा कधीच मिळवू शकत नाही. मकर राशीचे जातक इतरांना मान सन्मान देणं या गोष्टीला खूप महत्त्व देतात. नात्याचा पाया म्हणजे समोरील व्यक्तीचा सन्मान अशी तुमची भूमिका असते. त्यामुळेच जर एखादी व्यक्ती तुमच्याशी चुकीची वागली तर तुमच्या नजरेतून तो व्यक्ती पडतो. तुम्ही त्याच्याशी आधीसारखी मैत्री पुन्हा कधीच करू शकत नाही. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत हे तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीमध्ये लाभेश मंगळदेव विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते उच्च अवस्थेत आहेत. तसेच क्रिएटिव्हिटीचे कारक म्हणजे पंचमेश देखील राशीत आलेले आहे. त्याचवेळी राशी स्वामी शनिदेव धनस्थानात विराजमान आहेत. अनेक अर्थांनी धनप्राप्तीसाठी विविध योजना आखणं, विविध कार्य करणं हा विभाग तुमच्या व्यक्तिमत्वात विकसित होईल. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा आहे. त्याचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणीच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांना या महिन्यात संमिश्र परिणाम प्राप्त होतील, कारण तुमचे राशी स्वामी आणि भाग्येश हे दोघं तुमच्या कुटुंबस्थानात विराजमान आहेत. तसंच तिथेच अष्टमेश देखील आलेले आहे. त्यामुळे विविध मार्गांनी धनलाभ प्राप्त होणं, धनलाभाच्या संधी प्राप्त होणं, सोबतच कौटुंबिक विवाद होणं, पैशाच्या कारणामुळे विवाद झाल्यामुळे कौटुंबिक ऐक्य भंग पावणं असे संमिश्र प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. म्हणून कौटुंबिक ऐक्य जपण्याकडे विशेषत्वाने लक्ष देण्याचा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल, कारण तुमच्या परिश्रम स्थानात राहू ग्रह आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की राहू केवळ डोकं जो सतत परिश्रम करतो, त्याची चाणाक्ष नजर एका ध्येयावर असते, त्याच्या मेंदूमध्ये सातत्याने विचार सुरू असतात. केवळ डोकं असल्यामुळे त्याच्याकडे हृदय नसतं, ज्यामुळे तो हृदयाने विचार करू शकत नाही. हृदयाच्या भावना त्याच्याकडे नसतात. केवळ मेंदू असल्यामुळे तो एक ध्येय ठरवतो आणि कुठल्याही परिस्थितीत प्राप्त करणं यासाठी सतत कार्यरत राहतो. पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असल्यामुळे त्याला तिथे अजून उत्तम संधी प्राप्त होते. त्यानुसार मकर जातक या काळात आपला ध्येय प्राप्तीसाठी प्रचंड परिश्रम करणार आहेत. थोडक्यात तुमच्या परिश्रमाला समृद्ध करणारा महिना असेल, त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा अत्यंत शुभ महिना आहे असं आपण म्हणू शकतो. वास्तूचे शुभयोग निर्माण होणं, वास्तूसाठी कुटुंबाकडून मदत मिळणं, पैशाची तजवीज होणं, कर्जाची आवश्यकता असल्यास ते प्राप्त होणं अशा अनेक गोष्टी तुमच्यासाठी सहज घडून येतील. त्यातून तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. वाहन सौख्य तुम्हाला आहे म्हणून जे जातक वास्तू वाहनाचं नियोजन करीत आहेत त्यांनी या काळात आपले प्रयत्न वाढवले पाहिजे. तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश प्राप्त होईल. सोबतच तुम्हाला मातृसौख्य देखील प्राप्त होणार आहे. त्यामुळे एकंदरीतच या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना यशाचा म्हणता येईल. विशेषतः मॅनेजमेंट व कलेच्या क्षेत्रात तुम्हाला फार मोठं यश प्राप्त होणार आहे. तुम्ही एखाद्या खेळात अग्रसर असाल तर त्यात देखील यशाची टक्केवारी मोठी असेल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. विवाहाचे योग या महिन्यात तुमच्यासाठी नाहीत, मात्र विवाह जुळून येण्याचे योग नक्कीच आहेत, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना संमिश्र परिणामाचा म्हणता येईल, कारण या महिन्यात तुमचं आरोग्य उत्तम असेल. मात्र महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील, ही बाब लक्षात घ्या. तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करीत असाल तर या महिन्यात प्रचंड परिश्रम करण्याचा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, कारण त्यातून पुढील महिन्यात तुमच्यासाठी यशाच्या संधी निर्माण होतील. तसंच मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात देखील तुमच्यासाठी यशाच्या संधी राहतील.
कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असल्यास पुढील तारीख मिळवण्याचा प्रयत्न करावा, ते तुमच्यासाठी योग्य राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मकर जातकांसाठी महिन्यातील पहिला पंधरवाडा तर व्यावसायिक जातकांसाठी महिन्यातील दुसरा पंधरवाडा उपयुक्त आहे. यशाच्या संधी प्राप्त होणं, कर्तृत्वाच्या संधी प्राप्त होणं, प्रेझेंटेशन करण्याची संधी प्राप्त होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. त्यातून तुमचं कर्तृत्व बहरेल आणि यश देखील मिळेल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी यशाचा, कर्तृत्वाचा, लाभाचा म्हणता येईल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना शुभ संकेतांनी भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास धनेश धनस्थानात तोही मूळ त्रिकोण राशीचा विराजमान असणं याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय पंचमेश आणि लाभेश राशीत विराजमान असणं हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. तसंच तुमच्या चतुर्थ स्थानातून गुरुदेवाचं गोचर सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे राहूसारखा ग्रह तृतीय या उपचय स्थानात विराजमान आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे आणि त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहे. शुक्रदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहेत. 7 मार्चपर्यंत ते तुमच्या राशीत असून त्यानंतर ते कुंभ राशीत म्हणजे तुमच्या द्वितीय स्थानात प्रवेश करतील. तेथून तुमच्या कर्माच्या दिशेत फरक पडेल. म्हणजे धनलाभासाठी तुम्ही योग्य दिशेने कर्म कराल आणि त्यातून यशासह योग्य तो लाभ प्राप्त कराल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण तुमचे लाभेश राशीत विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणल्या जाते. या स्थितीचा अर्थ म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वामुळे, तुमच्या कर्तृत्वामुळे तुम्हाला लाभ प्राप्त होईल. तसंच हा लाभ तुम्हाला दीर्घकालीन यश देईल. थोडक्यात हा महिना मोठा लाभदायक राहील, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या काळात खर्चाची अनेक कारणं निर्माण होणार आहेत. अनेक गोष्टींवर अनेक कारणांनी तुम्हाला खर्च करावा लागणार आहे. तसंच या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होत आहेत. साहजिकच त्यासाठी देखील तुम्हाला खर्च करावा लागणार आहे. याशिवाय कुटुंबातील सदस्यांवर तुमचा खर्च होईल. आईच्या आरोग्यावर देखील खर्च होताना दिसून येत आहे. थोडक्यात हा महिना मोठ्या खर्चाचा राहील.
म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील 8, 16 आणि 26 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. 6, 14 आणि 24 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता मकर जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही काळ्या गायीची सेवा करावी, त्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. सर्वप्रथम गायीची पूजा करा, तिला प्रदक्षिणा घालून बुंदीचा लाडू खाऊ घाला. या उपायामुळे शनिदोष कमी होतात, म्हणून हा उपाय नक्की करा, शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मार्च 2024 हा कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचे भविष्य आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.